सांगली जत तालुक्यातील करजगी येथे 4 वर्षीय चिमुकलीवर अत्याचार करून खून केल्याचं पोस्टमार्टम रिपोर्टनुसार प्राथमिकरित्या स्पष्ट झालेलं आहे आणि यातील संशयिताला तातडीनं पोलिसांनी अटक केली आहे. या सर्व घटनेचा सर्व स्तरातून निषेध व्यक्त होत आहे. माणुसकीला काळीमा फासणारी घटना असून सांगली जिल्ह्यातील समस्त मुस्लिम समाजाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर निदर्शने करीत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे आरोपीला कठोरातली कठोर शिक्षा व्हावी आणि फास्टट्रॅक कोर्टात खटला चालवून फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी समस्त मुस्लिम समाजाच्या वतीनं करण्यात आली आहे.
काल जत तालुक्यामध्ये करजगणी या गावामध्ये एक 4 वर्षाच्या चिमुरडी मुलीवरती एक नराधमाने पाशवी बलात्कार करून त्याचा खून केलेला आहे. ह्या प्रवृत्त्या दिवसेंदिवस वाढत आहेत. या प्रवृत्तीचा तीव्र जितका निषेध करू तितका कमी आहे. पण एक शोकांतिका आहे की गुन्ह्याची तीव्रता जात बघून जी ठरवली जाते ती कुठं प्रथा बंद झाली पाहिजे. महिला, मुले, लहान मुले यांच्यावरती जे बलात्कार होतात त्यावेळेला सर्व समाजानं अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या विरोधामध्ये उभं राहणं फार गरजेचं आहे. त्या अनुषंगाने आज आम्ही समस्त मुस्लिम समाज समितीतर्फे निवेदन दिलेलं आहे की या नराधमावरती फास्टट्रॅक कोर्टामध्ये लवकरात लवकर गुन्हा दाखल करून त्याला फाशीची शिक्षा व्हायची अशी तरतूद करण्याची आपण विनंती आज माननीय कलेक्टर साहेबांना केलेली आहे. तर आम्ही प्रशासनाला बी आवाहन करतो की ह्या नशेखोर प्रवृत्तीमुळे हे जे प्रकार घडत आहेत ते त्यासाठी आळा घालण्यासाठी हे नशेखोराच्या विरोधामध्ये तीव्र मोहीम पोलीस प्रशासनानं लागू करावी अशी त्यांना आम्ही नम्र विनंती करतो.